पोलीस नियंत्रण कक्षातील सुसंवाद हॉल येथे येणारे सण उत्सव निमित्त जसे दहीहंडी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळा, गणेश उत्सव, ईद ए मिलाद आदी सणासंदर्भात आदी विषयाबाबत प्राथमिक विचारविनिमय करण्यासाठी शांतता समितीची बैठक अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली बोलवली होती. यथाअवकाश परत वेगवेगळ्या सणानिमित्त अजून बैठका बोलवण्यात येतील असेही अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी यावेळी सांगितले. या प्रसंगी मंचावर अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, डीवायएसपी तेगबीर सिंग संधू, सूरज गुंजाळ, नितीन गणापुरे आदी उपस्थित होते. या प्रसंगी केवळप्पा हिरे, हरीश मारू, राजेश गंगावणे, भारत जगताप, अमोल निकम, प्रमोद शुक्ला आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती व डीवायएसपी तेगबीर सिंग संधू यांनी मार्गदर्शन केले. यावेळी विविध संघटनेचे पदाधिकारी, पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, शांतता समिती सदस्य आदी नागरिक उपस्थित होते. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
जवळच येत आहे. या भारताचे या भारताला ज्यांनी घटना दिली असे घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा या मालेगाव शहरात आपण या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. आणि अशा या सर्व सणांच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या मालेगाव विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक माननीय अनिकेतजी भारती साहेब यांच्या मार्गदर्शना ठिकाणी मार्गदर्शन या ठिकाणी मीटिंग आयोजित केली. या मीटिंगला उपस्थित मालेगाव.
ची बैठक अतिशय शॉर्ट वेळामध्ये बोलल्या गेली. त्याचं कारण म्हणजे थोडा गॅप पडला होता, आपली मिटिंग झाल्या नव्हत्या आणि गणपतीच्या मिटिंग घ्यायला जरा वेळ आहे आज. परंतु मधल्या काळात आता जसं आपण सांगितलं, श्री जन्माष्टमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा शहरामध्ये बसवला जाणार आहे आणि जे काही आपल्या राज्यामध्ये देशामध्ये घडामोडी चालू आहेत त्याच्यामुळं काही ठिकाणी शांतता सुव्यवस्था डिस्टर्ब झाली होती. आता सगळीकडे शांतता आहे, परंतु अशा प्रकाराला मागे पुढे आपल्याला सुद्धा फेस करावं लागायची शक्यता आहे. आतापर्यंत तुम्ही लोकांनी कुठं असा काही प्रकार पुढे येऊ दिलेला नाही आणि आला तरी तो सामंजस्यानं कायदेशीर मार्गाने आपण सगळ्यांनी तो निपटारा केलेला आहे. परंतु या दोन तीन गोष्टींच्या पार्श्वभूमीवर आपण आज बैठक ठेवली आहे.
तर विशेष अशी कोणती अडचण तर सध्या काही दिसत नाहीये आणि काही असेल तर आपल्या मीटिंगच्याच पार्श्वभूमीवर आपण सांगता असं काही नाही, कोणी पर्सनली ती माहिती सांगून देत आणि आपण त्याच्यावर वर्कआउट करतो, आपलं काम चालू आहे. आता सध्या जे ट्रॅफिकचा विषय चालू होता त्याच्याबद्दल आपले तिन्ही एस डी पी ओ जे मीटिंगला हजर आहेत, संतू साहेब, गुंजाळ साहेब आणि गणापुरे साहेब यांनी व्यवस्थित नियोजन करून तुम्ही बघत असाल मोसम पूल ते नवीन बस स्टँड मोठी गाडी बिलकुलच दिसत नाही आणि नवीन बस स्टँड ते कुसुंबा रोड आणि मोसम पूल ते तिन्ही आपले रोड, गिरणा पूल, सटाणा रोड आणि कॅम्प रोड, मोठ्या गाड्यांबद्दल व्यवस्थित आता कामकाज चालू आहे. परंतु काल कोणतरी बातमी लावली की शहरामध्ये दोन तास ट्रॅफिक जाम झाली होती, त्यांनी कोणत्या आधारावर लावली, परिस्थिती जाऊन बघितली की नाही माहीत नाही, परंतु गावात जसे काही विकास कामं सध्या चालू आहेत त्याच्यामुळं थोडासा जे पीक अवर्स आहेत साधारणतः सकाळी साडे अकरा बारा ते दोन शाळा सुटायचे आणि दुपारचे मध्यंतराचे टायमिंग असतील, संध्याकाळी पुन्हा तीच परिस्थिती पाच ते सहा सातपर्यंत आहे आणि या वेळामध्ये थोडासा सगळ्यांनाच वेळ लागत आहे. असं नाही की तिथं चार पोलीस वाढवले म्हणून लवकर ट्रॅफिक निघून गेली असती, थोडा वेळ लागणार आहे. आणि पावसा पाण्यामुळं थोडंसं रस्त्यांना खड्डे पडले, कुठे कुठं चिकचिक झालेली आहे, फार फास्ट करून जर गाड्या काढण्यासाठी जर पाठपुरावा केला तर घसरून पडेल, ॲक्सिडेंट होईल, यामुळे थोडासा वेळ लागला हरकत नाही, परंतु सुरक्षित तो घरी पोहोचेल यासाठी आपण व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. काही गोष्टी राहून गेल्या आहेत हे मला मान्य आहे, त्याच्यावर आम्ही वर्कआउट करत आहोत, परंतु आपण सगळ्यांचं सहकार्य त्याला लागणार आहे. वाहतूक नियोजन आणि वाहतूक अंमलबजावणी नियमांची याच्यामध्ये तुमचं सहकार्य अपेक्षित आहे, ते यापूर्वी सुद्धा तुम्ही दिलेलं आहे. या व्यतिरिक्त कुठला असा सध्या तरी काही विषय दिसत नाहीये. जे काही विषय आहेत ते व्यवस्थित त्या पोलीस स्टेशनच्या स्तरावर लगेच निरोप मिळत आहे, कामकाज चालू आहे. ज्या प्रकरणामध्ये डी वाय एस पी साहेबांनी किंवा मी लक्ष द्यायची वेळ आहे किंवा गरज पडत आहे, आमच्यापर्यंत लोक येऊन सांगतात, मग तेव्हा प्रकरणाचं गांभीर्य छोटा असो किंवा मोठा असो, प्रत्येक प्रकरणाला गांभीर्याने घेऊन आपण योग्य ती कारवाई सुद्धा करत आहे. थोडं पुराचं पाणी जे वाढलेलं आहे मोसम नदीमध्ये, वरच्या पट्ट्यामध्ये काल चार पाच गावामध्ये पाणी गावाशेजारच्या पुलावरून गेल्यामुळं पोलीस पॉईंट लावले होते. आता थोडंसं पाणी निसरा झालेलं आहे, निसरा, त्याच्यामुळं थोडा धोका कमी झाला आहे. परंतु मागील काळामध्ये आपल्या गावात जे काही लोक नदीच्या पात्रामध्ये अडकले होते त्याच्या पार्श्वभूमीवर आपण काळजी घेणं सगळ्यांनी आवश्यक आहे. या काही गोष्टी होत्या आणि आपल्या अजून काही सूचना असतील तर त्या welcome आहे.
बाबासाहेबांच्या पुतळ्याचं जे काही आगमन होणार आहे यासाठी जी जी काही मिरवणूक ज्या मार्गाने येणार आहे आणि ज्या ज्या सगळ्या समाज घटकांनी त्याच्यामध्ये सहभाग घ्यायचं निश्चित केला आहे, अशांना सुद्धा माझी विनंती आहे की आपले काही मुद्दे असतील तर ते आपण संयोजन समितीला सांगावेत, आम्हाला सांगावेत, आम्ही त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचते करू आणि पावसा पाण्याचा विचार करून ती मिरवणूक कुठल्याही प्रकारे रेंगाळणार नाही आणि व्यवस्थित सर्व बाबासाहेब प्रेमी जनतेला एक सन्मानजनक मिरवणुकीमध्ये सहभाग घेतल्याचा आनंद मिळवून देता येईल असं संयोजन समितीनं त्याची दिशा ठेवावी. त्याबद्दल सुद्धा काही सूचना असतील तर आपण मिटिंग झाल्यावर सुद्धा भेटणार आहोत, काही अडचण नाही आहे. परंतु आता जर सर्वसमावेशक आपण पाहिलं तर मागच्या सणवारापासून आतापर्यंत साधारणतः मला वाटतं पंधरा ऑगस्टच्या नंतर एक दोन तीन दिवस आपण सगळीकडे डिस्टर्ब होतो, परंतु आता आज सत सव्वीस तारीख आहे, सव्वीस ऑगस्ट, आणि सात तारखेला श्री गणेशाचं आगमन आहे, सतरा तारखेला विसर्जनाच्या मिरवणुका असणार आहे. त्यापूर्वी सुद्धा आपण एक मीटिंग मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्याच समितीच्या लोकांची, गणपतीच्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची आणि त्या अनुषंगाने बाकीचे जे काही घटक आहेत, गुलाल विक्रेते, मूर्ती विक्रेते, तुमच्या बाजारपेठामध्ये स्टॉल लावणारे दुकानदार, सर्व शांता समिती सदस्य, सगळ्यांच्या आपण बैठका घेणार आहोत. त्यावेळेस आपण सगळे विषय एक मिनिट शॉर्ट टर्म लगेच उपाय काढता येईल त्याचा आपण नक्कीच काढूया असं ते बोलले, सकारात्मक आहे ते, त्याच्यामुळे मला वाटतं ते काम होऊन जाईल. आणि जसं आपण मुख्य शांता कमिटीच्या आधी छोट्या मोठ्या घटकांच्या मिटिंगा घेतो तशा मिटिंगा सुद्धा या आठवड्याच्या शेवटीला आपण सुरू करणार आहोत. तर त्या पद्धतीने आपण सुद्धा आपले विषय मांडा, जेणेकरून शांता कमिटीमध्ये फार मोठी पल्लेदार मिटिंग, तीन चार तास ऑलिम्पिक मिटिंग झाली, त्याच्यातून विषय काय बाहेर पडले तेच आपले जे विषय आहेत की जे आधी चर्चा व्हायला पाहिजेत आणि शांता कमिटी पण त्याच्यावर उपाययोजना झाली असायला पाहिजे किंवा उपाययोजना सुरू झाली असायला पाहिजे, असे विषय आपल्या सगळ्यांचे आपण घेऊया. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आहेत त्यांना माझी सूचना आहे की आपण आपल्या स्तरावर माझ्याकडे काही नाही, माझ्याकडे एवढंच आहे, माझ्याकडे तेवढंच आहे असा विचार न करता व्यवस्थित सगळ्या घटकांच्या मिटिंगा बैठका घ्या. मागच्या वेळेसारखं कुसुंबा रोडचा विषय असेल, गणपती विसर्जनाची मिरवणूक असेल आणि बाकी ठिकाणचे सुद्धा असतील, कॅम्पातले आहेत, छावणीतले आहेत, संगमेश्वरातले आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी विसर्जन होणारे वेगवेगळे मंडळ आहेत, या सगळ्यांपर्यंत आपण पोहोचूया. यावर्षी सुद्धा सगळे सण आपला उत्सव व्यवस्थित शांततेत पार पडतील अशी आपल्या सगळ्यांकडून आम्हाला खात्री आहे. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा मिटिंगचं आयोजन केलं जाईल, तेव्हा आपण पुन्हा अशा पद्धतीने हजेरी लावावी ही माझी विनंती आहे. काही विषय नसेल तर आपण आता.
भारती सर ने मेरे को बोला है कि ट्रैफिक के लिए जो बड़े वाहन हैं उनके लिए हमने क्या क्या प्रयत्न किए हैं वो आपको एक बार बता दें। जैसे ही हमको ये बताया गया कि ये ट्रैफिक अवजड़ वाहन आने से गांव में ट्रैफिक जाम और उसके साथ ट्रैफिक एक्सीडेंट की प्रॉब्लम आ रही है, तो हमने दो पॉइंट निकाले, एक तो डोंगराले गांव में और दूसरा मनमाड़ चौफली में, और वहाँ पे पुलिस की प्रेजेंस लगाने के लिए ट्रैफिक ब्रांच जो मालेगांव का है और संबंधित पुलिस स्टेशन है, मनमाड़ चौफली में संबंधित पुलिस स्टेशन, किला पुलिस स्टेशन और उधर डोंगराले पॉइंट पे अपने पास तालुका पुलिस स्टेशन, तो वहाँ से दो दो अमलदार प्लस ट्रैफिक ब्रांच के एक अमलदार, ऐसे हमने तीन लोगों की वहाँ पे नियुक्ति दोनों पॉइंट पे करी है। उसके सिवा न्यू बस स्टैंड, अपने छत्रपति शिवाजी पुतला और ज्योतिबा फुले पुतला, ऐसे तीन जगह पे भी हमने दो दो लोग पुलिस स्टेशन से निकाल के ट्रैफिक ब्रांच को मदद के लिए नियुक्त किए हैं। इससे क्या हुआ है कि हमने देखा है कि दिन में तो अच्छा इम्पैक्ट इस चीज़ का आया है, ऑलमोस्ट अस्सी टू नाइन्टी परसेंट में, अस्सी नब्बे परसेंट तक मैं सोचता हूँ कि बड़े वाहन रुके। रात में कभी कभार ऐसा हो रहा था कि लोगों ने मेरे को वीडियो भी भेजी है कि पंद्रह बीस व्हीकल एक साथ निकल रहे हैं, तो उसके लिए हमने रात के लिए अलग बारह घंटे दिन में और बारह घंटे रात के लिए ऐसे दो शिफ्ट में लोग लगाने शुरू कर दिए उसमें। मुझे ऐसा लगता है कि इससे टोटल रात में भी अपने ऑलमोस्ट नाइन्टी परसेंट इम्पैक्ट अपना आएगा इस चीज़ के लिए। इसके साथ ही हमने व्हाट्सएप ग्रुप बनाया, उसमें मैं, सभी प्रभारी अधिकारी, रिस्पेक्टेड एडिशनल एस पी sir, मेरे ग्रामीण डी वाई एस पी और कैंप डी वाई एस पी ये भी हैं। हम at any point of time वहाँ पे फ़ोटो मंगवा के देख लेते हैं कि यहाँ पे कौन अवेलेबल है, कौन प्रेजेंट है। कुछ तकरार भी आई है कि लोग जाने देते हैं व्हीकल को, बड़े बड़े वाहन को अंदर जाने देते हैं, कुछ और तरीके की भी तकरार है, उस तकरार के ऊपर भी हम काम कर रहे हैं। ऐसे लोगों को आइडेंटिफाई करके वहाँ पे उनकी ड्यूटी लगाना हम बंद कर रहे हैं। इश्यू ऐसा आ रहा है कि जो अवजड़ वाहन जो सालों से चलते आ रहे हैं, उनकी एक प्रथा बन गई है गांव में एंटर होने की, तो अगर हम इधर के रूट से बंद करते हैं तो उधर के रूट से वो घुसने की कोशिश करते हैं। तो इस चीज़ को, इस निज़ाम को बिठाने के लिए थोड़ा वक्त लगेगा, थोड़ा समय लगता है, उनको भी समझ आएगी कि अभी मालेगांव में एंट्री अलाउड नहीं है। साथ ही अपने मंत्री साहब और भारती सर ने के प्रयत्न से हमने धुलिया में भी एस पी सर को रिक्वेस्ट किया है कि वहाँ से वो बैरिकेडिंग करें और वहाँ से भी वो साइन बोर्ड लगाएं कि यहाँ पे मालेगांव की एंट्री बंद है। ऐसा उन्होंने किया है, उससे भी अपने को इम्पैक्ट अच्छा मिला है। अभी भी हो सकता है कि अगले कुछ टाइम में आपको वाहन ऐसे अवजड़ वाहन देखने को मिले। उसके दो कारण हो सकते हैं। एक तो हो सकती है हमारी चूक, ठीक है, आ, किसी को नहीं जाना था, वो किसी तरीके से अंदर एंटर कर गया है। और दूसरा कभी कभार क्या होता है कि गांव में उसका कुछ काम होता है, कि मेरे को इधर माल गिराना है, मेरे को उधर माल रखना है, तो ऐसे लोग भी गांव में एंट्री के लिए इधर उधर से फ़ोन करवाते हैं। तो ऐसे लोगों को हम case to case basis enter करने के लिए देते हैं, बट एंट्री बंद है। इसके लिए जो लीगल नियम कानून है वो बैरिकेड पे लगा दिए गए हैं। अभी आप देख रहे हो कि इतनी बारिश के बावजूद भी हमारे लोग वहाँ पे रात भर दिन भर खड़े रहते हैं। डोंगराली पॉइंट पे हम एक टेंट की व्यवस्था और थोड़ा रहने की और थोड़ा सा वॉशरूम जाने की ये सब व्यवस्था का नियोजन कर रहे हैं। तो ये सब पूरा बिठाने में अपने को एक से दो महीना लगेगा। पर गिरा है, अपन इसको सौ परसेंट बनाने के लिए अगले दो तीन महीने में टप्पे टप्पे में काम करके इसको एक प्रॉपर निज़ाम बना देंगे, एक रूल बना देंगे, अपने गांव में अबजड़ वाहन की एंट्री बिल्कुल बंद कर देंगे।
राज्यात इतर ठिकाणी काही घडामोडी घडल्या आणि मालेगावात त्याचे प्रतिसाद उमटले नाही, तर त्यासाठी नक्कीच आपल्या पोलीस प्रशासनाने चांगली कामगिरी केली आणि आपणही त्याला चांगली साथ दिली, यासाठी मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. दुसरी गोष्ट, येत्या सत्तावीस आणि एकोणतीस तारखेला आपल्या मालेगावमध्ये तीन महामानवांचं या ठिकाणी स्मारकाचं सुशोभीकरणाचं आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं सुशोभीकरण, आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण आणि त्याचबरोबर सावित्रीबाई फुले यांच्या वाच अभ्यासिका वाचनालय आणि त्या इमारतीचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे साहेब. आणि तीन चार दिवसावर तो कार्यक्रम आहे, तर मोठ्या प्रमाणात तिहेरी संगम होऊन मोठी गर्दी या ठिकाणी येणार आहे. नक्कीच आपण त्या ठिकाणी पार्किंगची एक व्यवस्था चांगल्या बाहेरच्या बाजूला केली आणि पावसाचे दिवस असल्यामुळे त्या ठिकाणी नियोजन चांगलं राहिलं वाहतुकीचं, तर एक चांगल्या पद्धतीने सण उत्सव त्या ठिकाणी साजरा होईल. तसेच मागील मीटिंगमध्ये तिथेही मंत्री महोदयांच्या मीटिंगमध्ये विषय झाला साहेब की दोन दिवस आधीच बार असतील, दारू दुकान असतील, त्यांचं पण थोडं बंद ठेवलं तर त्या ठिकाणी किमान आपला महामानवांचा हा सण उत्सव आहे आणि तो चांगला होण्यासाठी आपण सर्वांनीच या ठिकाणी प्रत्येकाची जबाबदारी आहे की तो सण उत्सव चांगला व्हावा आणि त्यासाठी सर्वांनी या ठिकाणी मदत करावी आणि चांगलं नियोजन ठेवावं ही विनंती साहेब.
आणि सत्तावीस तारखेला आणि एकोणतीस तारखेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण सोहळा आणि सत्तावीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी प्रतिकृती आहे ती प्रतिकृतीचं मिरवणूक गिरणा पुलावरून एकात्मता चौकापर्यंत ते निघणार आहे.
मिरवणुकीच्या संदर्भामध्ये मला काही सूचना आपल्याला करायच्या आहेत सर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पूर्णाकृती पुतळा आहे तो साधारणतः साडेबारा फूट उंचीचा आहे आणि जी ट्रॉली आहे ती साधारणतः पाच ते सहा फूट म्हणजे साधारणतः साडे अठरा ते एकोणावीस फूटच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हेड आपल्याला दिसेल किंवा त्यांचा जो बोट असेल ती दिसेल. मला विनंती अशी असणार आहे का गिरणापूर पासून तर एकात्मता चौकापर्यंत काही झाडं असतील किंवा लाईटच्या तारा असतील तर या तारा किंवा झाडं त्या मूर्तीला कुठे अडणार नाही यासाठीची व्यवस्था आपल्याला करावी लागणार आहे. तशा सूचना आपण जर प्रशासनाला जर करून दिल्या महापालिका किंवा एम टी एस एल कंपनीला तर निश्चितपणे ऐनवेळेस आपली धावपळ होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी मिरवणूक आहे ती मिरवणूक साधारणतः अकरा वाजता गिरणा पुलावरून निघेल आणि त्यानंतर तीन वाजेपर्यंत त्यांची सांगता करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्णाकृतीचं काम साधारणतः दीड वर्षापासून चालू आहे. पावसाने अतिशय व्यत्यय आणला, त्यामुळे ज्या पद्धतीने काम होणार होतं मोठ्या गतीने त्या कामाला थोडासा पावसामुळे ब्रेक लागला आणि त्यामुळे काम करताना थोडासा अडथळा कामगारांना येत आहे. मी सर्वांना विनंती करेल की काम सत्तावीस तारखेला जो ओरिजिनल पुतळा आहे तो पुतळा आपण त्या ठिकाणी विधिवतपणे भारतातले जे पूज्य भंते आहेत त्या पूज्य भंत्यांच्या आणि बुद्धवाणीने त्या पुतळा पुतळ्याचं आपण त्या ठिकाणी ठेवणार आहोत. मी पोलीस प्रशासनाला विनंती करेल की जो पुतळा ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी ठेवणार आहोत त्यावेळेस बघ्यांची गर्दी फार होणार आहे. उत्साह तरुणांमध्ये आहे, आपण त्यांच्या उत्साहांना विरजन न करता त्यांना थोडंसं लांब हटवून थोडंसं पोलिसांमार्फत बॅरिकेड्स वगैरे जर आम्हाला त्या ठिकाणी मिळाले तर त्यावेळेस अडथळा होणार नाही आणि पुतळा व्यवस्थितपणे त्या ठिकाणी ठेवता येईल असं नियोजन आपल्याला सर्वांना मिळून करावं लागणार आहे. सुशोभीकरण.
त्यांचे आभार. महत्त्वाचा विषय असा आहे की मी भाषण काही करणार नाही, फक्त चार ते पाच साहेब आपल्याला ज्या मुख्य गोष्टी आहेत त्या सांगतो, कारण वेळेचं भान ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. दिनांक सत्तावीस रोजी म्हणजे उद्याच, जसं राजेशजी गंगावणे यांनी सांगितलं की साधारण बारा ते तीनच्या दरम्यान जरी हा रथयात्रा निघणार आहे, तरीसुद्धा गर्दी जी होणार आहे ती दहा वाजेपासूनच सकाळी आणि पाच ते सहा वाजेपर्यंत, चार पाच वाजेपर्यंत होणार आहे. तर ज्या मार्गिकेवर म्हणजे जे काही आपलं मनमाड चौफुलीपासूनच ती गर्दी चालू होईल आणि एकात्मता पुतळ्यापर्यंत, तर ट्रॅफिक जी आहे ती वन वे करण्यात यावी आणि तो पूर्ण जो रस्ता आहे एका बाजूने, तो पूर्ण रस्ता एका बाजूने तेवढ्या तीन ते चार पाच तासासाठी मोकळा ठेवण्यात यावा. अवजड वाहतूक जी आहे ती आपण बऱ्यापैकी डायव्हर्टच केलेली आहे, परंतु पोलीस प्रशासन जे आहे, काही मी बघितलं आहे की बरेचसे काही तिथले जे काही आपले पोलीस प्रशासनाचे बॅरिकेड लावून काही बसलेले आहेत, अधिकार काही पोलीस बसलेले आहेत. बऱ्याच वेळेस काही का रिक्वेस्ट वगैरे कोणी केली काही केली तर वाहनं मध्येही सोडून देतात, त्यांनाही थोडीशी ती ताकीद देण्यात यावी. पुतळा जो काही तीन वाजता जरी तिथे विस्थापित करण्यासाठी ठेवण्यात येणार आहे, परंतु तीन वाजता सगळी गर्दी काही निघून जाणार नाही. तर पाच ते सहा वाजेपर्यंत, जोपर्यंत पाच वाजेपर्यंत तरी किमान तिथे गर्दी उपस्थित राहणार आहे, कारण पुतळा तिथे हा ठेवण्यात येणार आहे. आपली एकोणतीस तारखेची जी तीन प्रमुख कामं माननीय मंत्री महोदय दादाजी भुसे साहेबांनी त्यांच्या विकास कामातून घेतलेली आहेत, त्यापैकी प्रमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं काम आहे, त्यासोबत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचाही त्या दिवशी लोकार्पण आहे. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले तिथे अभ्यासिकेचं तेही लोकार्पण आहे. आणि या माध्यमातून त्या दिवशी सुद्धा मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये जो काही समाज असेल, इथे मला असं वाटतं शिवजयंतीचे अध्यक्ष आहेत, क्रांती फुले समितीचे अध्यक्ष आहेत आणि हे तिघेही त्या दिवशी साहेब एकत्र असणार आहेत. आणि समजा पहिले शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन होणार, तर हा पूर्ण ही पूर्ण गर्दी क्रांती ज्योती फुले स्मारकाच्या तिथे जाणार आहे. तिथून ही सगळी गर्दी म्हणजे हे आणि ते आणि पुन्हा सगळेच्या सगळे आंबेडकर पुतळ्याच्या जवळ जाणार आहे. आणि तिथे म्हणजे ह्या फार मोठ्या स्वरूपामध्ये मी म्हणतो की किमान पन्नास साठ सत्तर हजारच्या पेक्षाही जास्त लोक, एक लाखाच्या आसपास लोकांची गर्दी होण्याची शक्यता आहे. त्या पद्धतीने आपलं तसं नियोजन असणं गरजेचं आहे. पार्किंगची व्यवस्था थोडीशी दूर केलेली आहे, त्या पार्किंगच्या व्यवस्थेच्या जागीही गाड्या बऱ्याचशा चोरी जातात, तिथे पोलिसांचं थोडंसं निरीक्षण असणं गरजेचं आहे. माननीय मंत्री महोदयांनी जेवणाची व्यवस्था कॉलेज ग्राउंडवर केलेली आहे. त्या ग्राउंडवर जो कार्यक्रम होणार आहे तिथेही त्या गर्दीला नियोजन करण्यासाठी आपली गरजेची आहे. जे काही तिथे भोजनाची व्यवस्था केलेली आहे तिथे सुद्धा आपले दोन चार पोलिसांची आपल्याला तिथे गरज पडणार आहे. आणि जो काही जागोजागी जो काही आपले सीसीटीव्ही कॅमेरे असतील त्यांना सगळ्यांनाच त्या दिवशी ऍक्टिव्हेट ठेवण्याची गरज आहे. वाहनांची आम्ही त्या दिवशी पण साहेबांनी मीटिंग घेतली, हॉलला बालाजी लॉन्सला मला वाटतं इथे बसलेल्या बऱ्यापैकी साठ सत्तर टक्के लोक राजकीय लोक त्या दिवशी होते. तर साहेबांनी या सगळ्या सूचना तिथं आपण काय काय करणार आहोत याची त्या दिवशी त्यांना इत्थंभूत माहिती दिलेली आहे.
म्हणून मी शांतता कमिटीचा सदस्य या नात्याने आपल्या सर्वांच्या वतीने गेल्या वर्षभरामध्ये जे चांगलं काम मालेगाव शहराच्या एकट्या पोलीस डिपार्टमेंटने केलेलं आहे, सर्व मग त्याच्यातला साधा पोलीस शिपाई असेल त्याच्यापासून तर अप्पर पोलीस अधीक्षक साहेबांपर्यंत या सर्वांचं मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.